भारताने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला उत्तर दिले त्यामुळे भारतीय सैन्य दलाचा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे ऑपरेशन सिंदूर राबविण्यात आल्याने आम्हाला समाधान वाटते भारताने जशास तसं प्रत्युत्तर दिलं आणि पाकिस्तानला धडा शिकवला त्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ट्विटरद्वारे अभिनंदन केले मोदी साहेब तुमच्याबद्दल गर्व वाटतो अशी प्रतिक्रिया खासदार नारायण राणे यांनी कणकवलीतील आयोजित पत्रकार परिषदेत दिली ते कणकवली येथील प्रहार आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक सावंत श्वेता कोरगावकर डॉक्टर कुलकर्णी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते माझी प्रतिक्रिया मी सकाळी व्यक्त ठेवली ट्विट माध्यमातून आणि काही आपण लोक भेटले तेव्हाही ऑपरेशन सिंदूर ही घटना ऐकली आणि एक प्रकारे मला समाधानही झालं की भारताने जशाच तसं प्रत्युत्तर दिलं धडा शिकवला म्हणून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन केलं आणि असंही पुढे म्हटलं माननीय मोदी साहेब तुमच्याबद्दल मला गर्व आम्हा सर्वांना गर्व ही माझी प्रतिक्रिया मी तेव्हा व्यक्त केली बांधवन मी एवढंच सांगेन की हे जे प्रत्युत्तर आपण दिलं आहे आपण कार्यकर्ते म्हणून कार्यकर्त्यांनी आपल्या ठिकाणी आपल्या गावात तालुक्यात जिल्ह्यात सावध राहावं पंतप्रधान आणि आपल्या देशाचे प्रमुख काय आपल्याला मार्गदर्शन करतात दिशा देतात ते पाहावं आणि तसं वागावं नित्य नियमाचे जे का आपली वागणं असेल जबाबदारी असेल ते कराच पण भारत देश आपला देश आहे आणि देशावर एखादं संकट जर आलं असेल तेव्हा कसं वागावं या काय भाष्य करायची आवश्यकता नाही मी कार्यकर्त्यांना तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत आणि म्हणून पुढील आदेश पक्ष संघटनेकडून होईपर्यंत सर्वांनी जे काय आज वातावरण आहे ते वातावरण जनतेसोबत राहावं तेवढीच माझी इच्छा आहे नमस्कार विराज गोसावी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज सिंधुदुर्ग